हे बघा, मोडून दाखवते तुम्हाला कशी कडक झाली. हे बघा, अशी एकदम कडक झाली आहे. अशा तुम्ही करून बघा नैवेद्यासाठी. नमस्कार. आता नवरात्र चालू आहे, तर आपण दर दिवशी 9 दिवस उपवास असतात. उपवासासाठी नैवेद्यासाठी काय नवीन काहीतरी बनवावं लागतं ना गोडा थोडासं. तर आज मी साखरपुरी बनवणार आहे, गोड. हे बघा, पुरीसाठी 1 वाटी पीठ घेतलं आहे गव्हाचं, म्हणजे आपण नेहमी वापरते, चाळून घेतलं आहे हे पीठ 1 वाटी. त्याच्यासाठी हे छोटे 2 चमचे तेल मी गरम केलं आहे, ते मोहून टाकायचं याच्यासाठी, म्हणजे पुरी चांगली येण्यासाठी कडक. तेलाचं मोहन, जरा चिमूटभर मीठ टाकायचं, गोडाचं असलं तरी मीठ लागतं त्याच्यात. आता हे तेल गरम आहे, पण मी चांगलं पिठाला चोळून घेणार आहे. हे बघा, असं असं पुरं चोळून घ्यायचं पिठाला, मोहन टाकलं ते. जास्त साहित्य नाही आहे, पीठ झालं आहे, तेल आणि आपण साखर टाकणार आहोत, मीठ टाकलं, आणखी वेलची पावडर. थोडक्यात बनवायची पुरी. हे बघा, ही पिठी साखर घेतली आहे मी, पाऊण वाटी आहे, पण लागेल तेवढे आपल्याला वापरायचे याच्यातले. हे सगळं असं चोळून चांगलं मिक्स करून घेतलं ना, पुरी चांगली येते. कडक बनवायची आपल्याला पुरी, नरम नाही. हे आता ही वेलची पावडर, हे बघा, एवढं साहित्य वापरायचं आहे आपल्याला. आता पाणी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं भिजवायचं आहे.
थोडं जरा पीठ लागेल मला सुक्कं जरा याच्यात. हे बघा, आपण आता जरासं दूध याला वापरणार आहोत. किती 2 चमचे हे थोडक्यासाठी, चवीसाठी, जास्त नाही वापरायचं. हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही साखरपुरीसाठी. आता मळून झालं आहे माझं पीठ, थोड्या वेळासाठी झाकून ठेवते. हे बघा, असं मळायचं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं थोडा वेळ ठेवायचं आता 5-10 मिनटं. हे बघा, आता पिठाला 10 मिनटं झाली. आता मी या पुऱ्या लाटून घेणार आहे. पीठ लावूनच लाटल्यात मी, तेला बिलावर नाही घेतलेत. तेल जर आपण वापरलं सगळंच तर मग ते पुरी कडक नाही होणार, नरम होणार. अशी एकदम जाड पण नाही ठेवायची, एकदम पातळ पण नाही, सारखी लाटायची अशी. हे बघा, एवढे जाडीची लाटून घ्यायची अशी. आणि तुम्हाला ज्या मोठ्या आकाराच्या हव्या तर मोठ्या आकाराच्या काढायच्या, छोट्या पाहिजे तर छोट्या काढायच्या. अशा अशा मी काढून घेणार आहे.
हे बघा, ह्या पुऱ्या फुगू नये म्हणून असं आपण टोचं मारायचं आहे. तुम्ही कशाचंही मारू शकता, काटा असो काय असो, चमचा असो, असं आहे. हे बघा, असे टोचं मारून घ्यायचं असे, म्हणजे त्या फुगायच्या नाही, कडक होतील मग. सगळ्याला असं मारून घ्यायचं आहे, सगळ्या लाटून घ्यायच्या, नंतर तळायच्या. कडक झाली पाहिजे पुरी ती. आता सगळ्या आपण अशा लाटून अशा करून घेऊया. हे बघा, कढई ठेवले तेल तापत. तेल आता हे तापलं तापलं ना, आता गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर पुऱ्या शेकून काढायच्या. तेल तर माझं तापलं आहे, आता बघितलं मी पीठ टाकून ते तापलं. हे बघा, अशा मंद गॅसवरच शेकून घ्यायच्या. आपल्या अशा फुगशा नाही ठेवायच्या जास्त, आणि जास्त वेळ ठेवलं तर अशा लाल होणार एकदम. अशा दोन्ही बाजून सारख्या शेकून घ्यायच्या. अशा एवढ्या लाल करून घ्यायच्या. ही लाल झाली ना अशा, हे बघा, अशा शेकून घ्यायच्या. ह्या पुऱ्या आपण 8 दिवस ठेवल्या तरी राहू शकतात, राहतात 8 दिवस या अशा. चांगलं तेल काढून घ्यायचं. 8 दिवस ठेवलं तरी खराब नाही होते या पुऱ्या. आता आपण सगळ्या तळून घेऊया.
हे बघा, आपली साखरपुरी तयार झालेली आहे. कशा झाल्या ते बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा.